व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. एक पिरियड होता जेव्हा sharad pawar यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारणच होत नव्हतं. प्रत्येक वेळी, प्रत्येक घटनेमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये sharad पवारांचं नाव घेतलं जात होतं. पण आज तेच वलय sharad पवारांऐवजी devendra fadanvis यांना लागलेलं आहे. आता अर्थात devendra fadanvis यांनी हे जे काही कमवलेलं आहे ते स्वकर्तृत्वावर कमवलेलं आहे. uddhav thackeray यांचे पिताश्री वंदनीय बाळासाहेब ठाकरे जसं बोलले होते की उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा, तसं गंगाधरराव फडणवीस बोललेले नव्हते. तर देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी जे काही कमवलेलं आहे स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर कमवलेलं आहे. devendra fadanvis सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातला केंद्रबिंदू आहे आणि त्यामुळेच devendra fadanvis यांच्याविषयी बोललं, अर्थात विरोधात बोललं, चुकीचं बोललं की लगेच ती बोलणारी व्यक्ती लाईमलाईटमध्ये येणार. जसं आधी sharad पवारांबद्दल होती, पवारांबद्दल कोणी काही स्टेटमेंट केलं की लगेच लाईमलाईटमध्ये, तीच गत, तीच अवस्था आज फडणवीसांच्या बाबतीत आहे. आता बघा ना, मनोज जरांगे यांचा दिवसच मावळत नाही फडणवीसांचं नाव घेतल्याशिवाय, थोडक्यात फडणवीसांना शिव्याश्राप दिल्याशिवाय. त्याचप्रमाणे काँग्रेसची सुद्धा तीच अवस्था आहे. केंद्रामध्ये तिकडे rahul gandhiंचा दिवस मावळत नाही narendra modi आणि भाजपला शिव्या दिल्याशिवाय, आणि इकडे महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ जे अचानकच वर आलेले आहे, प्रदेशाध्यक्ष झाले अचानकच, हा म्हणजे ते प्रदेशाध्यक्ष होईपर्यंत कोणाला माहित नव्हतं की हर्षवर्धन सपकाळ नावाची व्यक्ती महाराष्ट्रात राहते किंवा आहे ह्या भूतलावर, हे माहित नव्हतं. आणि ते झाले अचानक प्रदेशाध्यक्ष. पण प्रदेशाध्यक्ष झालेल्या दिवसापासून रोज भारतीय जनता पक्ष आणि devendra fadanvis यांच्या विरोधात बोलल्याशिवाय त्यांचा देखील दिवस मावळत नाही. आता सुद्धा फडणवीसांवर अगदी असंबंध अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे, मात्र फडणवीसांनी त्यांचा जोरदार कचरा करून टाकलेला आहे. कचरा, लिटरली कचरा केलेला आहे. छोटीशीच व्हिडिओ क्लिप आहे, दाखवणार आहोत तुम्हाला, निश्चितच बघा मित्रांनो. नेहमीप्रमाणे व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून कळकळीचं आवाहन, कळकळीची विनंती. मित्रांनो, वेळ कमी आहे, दिवस कमी आहे. आपला बळीराजा रडतोय, त्याचे लेकरं आशाळभूत नजरेनं त्याच्याकडे बघताय की बाबा दिवाळी तोंडावर आली आहे.
नवीन कपडे घ्यायचे, छान छान खेळायचे, बागडायचे, पण आज या दिवाळीला कदाचित त्या पोरांच्या नशिबात नाही आहे. घरातलं सामान वाहून गेलंय, घरात चिखल, शेतीत चिखल, दप्तरं वाहून गेलेत, वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत. भीषण परिस्थिती आहे. दिवसागणिक आत्महत्यांचं प्रमाण वाढत चाललंय. विचार करा, दिवाळीच्या तोंडावर बाप गमवत आहेत लेकरं. हो बापरे, कल्पना करवत नाही. फ्लड इन marathwada असं गुगलवर टाकून बघा, आकडा बघा, फोटो बघा, काळजात सरळ झालं, हवालदिल व्हाल. आम्ही बघून आलो, डोळ्यांनी बघून आलो ती परिस्थिती, त्याच्यामुळे सुन्न होतं ते आठवलं की. माफ करा मित्रांनो, हा विषय निघाला ना की मी थोडासा भावनिक होत असतो, कारण सहन होत नाहीत ह्या गोष्टी. संवेदनशील जरा जास्त आहे मी, त्यामुळे कदाचित टचकन डोळ्यामध्ये पाणी येते ते आठवलं की. तरी भावनांवर थोडंसं नियंत्रण ठेवतो. या अगोदर असाच एक प्रसंग माझ्यासोबत घडलेला होता की हैदराबादमध्ये तेव्हा दोन हजार आठ नऊला मी ई टी व्ही मराठी होतं, तेव्हा मी तेव्हा न्यूज अँकर होतो. तिथं बातम्या वाचत होतो. अशीच एका लहान मुलीच्या बाबतीतली अघटित घटनेची बातमी मी वाचत होतो आणि अचानक रडायला लागतो बातमी वाचता वाचताच. त्याच्यामुळे शिक्षा झाली होती. दोन महिन्यांसाठी मला डेस्कवर पाठवण्यात आलं होतं, ऑन एअर पाठवलं नव्हतं. मग एक महिन्याचं ट्रेनिंग झालं आणि मग परत आणण्यात आलं. ते होतं कधी कधी असं, अशा काही घटना घडतात आयुष्यामध्ये की ज्या भावना अनावर होऊन जातात. तसंच ह्या घटनेमुळे झालेलं आहे माझं. आपण आपल्या परीने त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. त्यांची घरं तर बांधून देऊ शकत नाही आपण, पण त्यांची दिवाळी तर गोड करूया. एक निर्मळ प्रयत्न आहे एवढाच. थोडंसं त्यांना सामान पोहोचवूया, गोडधोड पोहोचवूया थोडंसं लेकरांना. आपल्या एक एक रुपया त्या बळीराजाच्या आणि त्या लेकरांच्या चेहऱ्यावर स्माईल आणायला, त्याचंच खरं समाधान आहे मित्रांनो. म्हणूनच हात जोडून कळकळीचं आवाहन आहे, तुम्हाला जे काही शक्य आहे यथाशक्ती यथायोग्य तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार दिल्या गेलेल्या जी पे फोनपे क्रमांकावर सहाय्य निधी, सहकार्य निधी, सन्मान निधी, समाधान निधी निश्चितच पाठवा मित्रांनो. त्या एक एक रुपयाले त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येणार आहे. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्यासाठी आपल्या प्रपंच परिवाराचं बँक अकाउंटचं डिटेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, चेकआउट करा आणि डायरेक्ट बँक ट्रान्सफर सुद्धा करा, काही हरकत नाही आहे, पण करा. आज गरज आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आणि त्यांना हे दाखवून देण्याची की माणूस ही अजून जिवंत आहे. समाजाचा एक भाग म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून आज आपल्याला हा पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे. या नेते मंडळींवर बसून काहीही फायदा नाही.
या मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, मन मोठं करा आणि पुढे या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर मेन्शन करा, स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका. डिजिटल पावती तुम्हाला मिळेल. भविष्यामध्ये या तुमच्या नंबरवर आम्ही तुम्हाला संपर्क करू, अपडेट देऊ. आज त्यांना गरज आहे, कदाचित उद्या आपल्या परिवारापैकी कोणाला गरज पडली तर आपला परिवार त्या व्यक्तीच्या देखील सक्षमपणे, ठामपणे, पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपला हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार बळकट होईल आणि वाढत जाईल, यासाठी आम्हाला सहकार्य करा. चला आता बघूया हर्षवर्धन सपकाळ यांनी कसे अकलेचे तारे तोडलेले आहेत. ते देखील नथुराम गोडसे आणि गांधींचा हवाला देत देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे. पण devendra fadanvis यांनी काँग्रेसचे हे महाराष्ट्राचे जे नवे नवे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांचा कसा कचरा करून टाकलेला आहे ते बघा.
जशा नथुराम गोडसेने शांत डोक्याने महात्मा गांधीजींचा खून केला, तशा शांत पद्धतीनं devendra fadanvis जे आहेत हे भांडणं लावतात आणि बाजूला उभे राहतात.
कोण आहेत ते? त्यांना त्यांच्या जिल्ह्यात नाही ओळखत कोणी आणि मी त्याच्यावर उत्तर द्यायचं.
ऐकलं? ज्याप्रमाणे नथुराम गोडसे यांनी अत्यंत थंड डोक्याने महात्मा गांधी यांची हत्या केली, त्याचप्रमाणे अत्यंत थंड डोक्याने devendra fadanvis लोकांमध्ये म्हणजेच इतर राजकारण्यांमध्ये भांडणं लावत सुटलेले आहे. बघा, devendra fadanvis यांची तुलना कोणाशी केली आहे? नथुराम गोडसेंशी. आणि हे ज्यांच्यामध्ये भांडणं लावली जात आहेत असं यांचं म्हणणं आहे, त्यांना अप्रत्यक्षरित्या महात्मा गांधी यांच्या पंक्तीत नेऊन बसवले. लायकी आहे का? सगळ्यात पहिली गोष्ट, नथुराम गोडसे यांनी गांधीला का मारलं हे तरी या सपकाळ यांना माहीत असेल का? गांधींना गोळ्या घालण्या अगोदर नथुराम गोडसे यांनी त्यांना चरणस्पर्श केलेला आहे. नमस्कार बापू, आशीर्वाद द्या असं म्हणून पाया पडलेत नथुराम आणि त्यानंतर त्यांनी गोळ्या घातल्या. कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट हा. नथुरामने पुढून गोळ्या घातल्या होत्या, पण एक गोळी मागून लागलेली आहे गांधीजींना. गांधीजी जेव्हा तिथे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते तेव्हा नथुरामकडे चान्स होता तिथून पळून जायचा, नाही गेला तो पळून. नथुराम तिथेच उभे राहिले.
गांधीजींना तात्काळ हॉस्पिटलमध्ये का नाही नेलं? बिर्ला हाऊसला नेण्याचं कारण काय होतं? का पोस्टमार्टम झाला नाही? नेहरूंनी का पोस्टमार्टम होऊ दिला नाही? अनेक गोष्टी आहेत या मागच्या. का नथुराम गोडसे यांनी गोळ्या घातल्या? नोआखालीमधला हिंसाचार आठवा, पश्चिम बंगालमधला हिंसाचार आठवा. सोहरावर्दीने लियाकत जिन्ना याच्या सांगण्यावरून डायरेक्ट ऍक्शन डे प्लॅन केला होता. चाळीस हजार धर्मांध मुसलमान पश्चिम बंगालमध्ये हत्यारं घेऊन रस्त्यावर उतरले होते. हिंदू स्त्रियांना नग्न केलं. मटन शॉपमध्ये जसे बकरे लटकवतात तशा नग्न स्त्रिया लटकवण्यात आल्या होत्या. सहा सहा महिन्यांचे, एक एक वर्षांचे लहान लहान लेकरं आगीच्या डोंबात फेकून देण्यात आले होते. पेट्रोल टाकून जाळण्यात आलं होतं. मृत महिलांवर बलात्कार करण्यात आलेले होते. दोन दिवस दोन रात्र पश्चिम बंगालमध्ये हे थैमान चालू होतं. तेव्हा एक मर्द उठला, त्याचं नाव गोपाल पाठा, गोपाल मुखोपाध्यायजी. आठशे युवक घेतले सोबत आणि पुढचे तीन दिवस त्यानं कापून काढलं सगळ्यांना, या चाळीस हजार धर्मांधांना. फाटली सोहरावर्दीची आणि लियाकतची, त्यांच्या डायरेक्ट ऍक्शन डेचं फज्जा उडाला, कारण त्यांना तो सगळा भूभाग पाकिस्तानात न्यायचा होता. पण गोपाल पाठाजींमुळे ते शक्य झालं नाही. जर गोपाल पाठा आणि त्यांच्यासोबतचे सहकारी तेव्हा उभे राहिले नसते तर विचार करा, लाखोंच्या संख्येमध्ये हिंदू मारले गेले असते. पण जेव्हा गोपाल पाठा उभे राहिले आणि हिंदू रिटॅलिएट करू लागला आणि हे जेव्हा गांधीजींना कळालं तेव्हा तातडीनं गांधीजी ट्रेननं तिकडे पोहोचले कलकत्त्याला, पश्चिम बंगालमध्ये. आणि हिंदूंनी हत्यार खाली टाकावं म्हणून उपोषणाला बसले. गोपाल पाठा त्यांना भेटले. गोपाल पाठाला ते म्हटले की तुम्ही हत्यार टाका. या अगोदरचा एक प्रसंग आहे. काही हिंदू स्त्रिया गांधीजींना भेटायला गेल्या. त्या हिंदू स्त्रियांनी सांगितलं की हे बलात्कार करतायत आमच्यावर, आम्ही काय करावं? गांधीजींनी सांगितलं, तुम्ही तुमची जीभ दाताखाली घ्या, तिला चावा तोडा आणि आत्महत्या करा, नाहीतर विष खा, नाही तर श्वास रोखून धरा आणि मरा. त्या स्त्रिया बोलल्या, हो मेलेल्या बायकांवर सुद्धा हे करतायत ना अत्याचार, त्याचं काय?
फार घाण कृत्य केलं होतं या लोकांनी. स्त्रियांचे स्तन कापलेले होते आणि तसं त्यांना नग्न अवस्थेमध्ये धिंड काढून हिंडवलेले आहे. तेव्हा कुठे गोपाल पाठा उभे राहिले होते. गांधीजी उपोषणाला बसले, गोपाल पाठा त्यांना भेटायला गेले. गोपाल पाठांना गांधीजी बोलले की शस्त्र खाली टाक. गोपाल पाठा बोलले मी नाही टाकत, जा. एक खिळा किंवा माझं एक नख जरी माझ्या हिंदू माता बंधू भगिनी यांनी या सगळ्या समाजासाठी रक्षणासाठी जर कामाला आलं असेल तर मी ते खाली टाकणार नाही. गांधीजी तुम्ही जे करत आहात ते चुकीचं करत आहात. ते लोक जेव्हा मारत होते तेव्हा तुम्हाला उपोषण सुचलं नाही. आम्ही रिटालिएट करायला लागलो तेव्हा तुम्हाला उपोषण सुचलं. आता पुढचा प्रसंग, नोवाखालीमध्ये काय झालं? एकाच रात्रीमध्ये एका रात्रीमध्ये चाळीस हजार हिंदू स्त्रियांना बाटवण्यात आलं, जबरदस्तीनं मुसलमान बनवण्यात आलं आणि फतवा काढण्यात आला की इथून पुढे प्रत्येकाने दिवसातून पाच वेळा नमाज म्हणायची. जो म्हणत नव्हता त्याला कापून टाकण्यात आलंय, लाखोंच्या संख्येत मारलीत. तेव्हा नाही बसले गांधीजी उपोषणाला. पाकिस्तान बनाना है तो मेरी लाश के ऊपर से बनाओ म्हणणारे गांधीजी पाकिस्तान बनल्यानंतर पाकिस्तानला पासष्ट कोटी रुपये द्या म्हणून उपोषणाला बसले. पटेलांचा विरोध होता, कडाडून विरोध केलेला आहे पटेलांनी त्यावेळी, पत्र लिहिलेले. नॅशनल आर्काइव्ह मध्ये सर्व पत्र आहेत मित्रांनो, वाचली आहेत ती आम्ही. कधी वेळ मिळाला तुम्हाला तर तुम्ही सुद्धा एक चक्कर मारा नॅशनल आर्काइव्ह मध्ये, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत तिथे. कडाडून विरोध केलेला आहे पटा पटेलांनी. पटेल जरी गांधीजींचे कट्टर बिस्सिम भक्त असले तरी सुद्धा अखेरच्या काळामध्ये गांधींमध्ये आणि पटेलांमध्ये अजिबात पटत नव्हतं. त्यांच्या पत्रांवरूनच ते सगळं सिद्ध होतं. पण ते शेवटी गांधी बसले उपोषणाला, नाईलाजानं यांना पैसे द्यावे लागले. किती मोठा भूभाग देऊन टाकला. एक तर फाळणी दिली, या फाळणीमुळे किती नुकसान झालेलं आहे देशाचं. अहो प्रेताच्या प्रेत भरून खचाखच ट्रेन येत होत्या ना इथं. देशात किती हिंसाचार झाला. ही सगळी परिस्थिती कोणामुळे उद्भवली, कशामुळे उद्भवली? यांच्या या अहिंसेच्या अतिरेकी अनुयायामुळे. आणि ही गोष्ट नथुरामजींना सहन झाली का? यांना जर आत्ताच आवर घातला नाही तर उद्या चालून हे भारताला सुद्धा मुस्लिम राष्ट्र घोषित करून टाकतील. इतकं मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं आहे गांधींनी. भीषण अवस्था करून टाकली होती हिंदूंची, हिंदूंच्याच देशात, हिंदुस्थानातच. हे सहन झालं नाही म्हणून वड्या घातल्यात. हा इतिहास आहे.
पण त्या घटनेनंतर स्वतःला अहिंसावादी म्हणून घेणाऱ्या गांधींच्या अनुयायांनी, शिष्यांनी काय केलं? पुण्यामध्ये आणि mumbai मध्ये ब्राह्मणांची कत्तल केलेली आहे. त्या घटनेनंतर तात्यारावांचे लहान भाऊ जे डॉक्टर आहे, mumbai मध्ये त्यांना दगडाने ठेचून मारण्यात आलंय रस्त्यावर. तडफडत मेला तो डॉक्टर, जो जात धर्म पंथ न बघता रुग्णावर फुकट उपचार करायचा. ठेचून मारलंय दगडानं. आणि हे अहिंसावादी, हे हर्षवर्धन सपकाळाला माहित नाही का? नसेलच माहित. ज्याप्रमाणे devendra fadanvis बोलले, कोण हर्षवर्धन सपकाळ? अहो त्याच्या जिल्ह्यात तरी त्याला कुणी ओळखत असेल का? इथेच सगळं आलं, इथेच सगळं आलं. काय ना की devendra fadanvis यांना जो कोणी शिव्या देईल महाराष्ट्रामध्ये तो काँग्रेसच्या गळ्यातलं ताईत. केंद्रामध्ये जो narendra modi ना शिव्या देईल तो काँग्रेसच्या गळ्यातला ताईत, तो rahul gandhiंचा सच्चा मित्र, सच्चा साथी. म्हणून हर्षवर्धन सपकाळ बोलायला लागले. गंमत बघा मित्रांनो, इतके दिवस मनोज जरांगे अदवा तदवा काहीही घाणमान बोलत राहिले, चिन्ना मिन्ना भन्ना टन्ना कन्ना, देवेंद्र फडणवीसच्या मायचं ह्याच्या आईचं कसं पैदा झालं आणि तसं पैदा, ही भाषा आहे देवेंद्र देवेंद्रजींबद्दल, त्यांच्या आईबद्दल मनोज जरांगेंची. व्हिडिओ त्याचे दाखवेन मी तुम्हाला कधीतरी. तेव्हा हर्षवर्धन सपकाळचं तोंड नाही उचकटलं. एकदा फक्त बोलत असताना rahul gandhiंचा उल्लेख मनोज जरांगे यांनी लाल्या असा केला तर सपकाळला मिरच्या झोंबल्या. लगेच सपकाळनं जरांगेंना सल्ले द्यायला सुरुवात केली की भाषेवर थोडंसं नियंत्रण असलं पाहिजे आणि आपण बोलत असताना थोडी मर्यादा सांभाळली पाहिजे. इतके दिवस देवेंद्र फडणवीसांना जरांगे आईमाईवरून शिव्या देत होते, तेव्हा नाही सुचलं का तुम्हाला हे बोलायला? का तुमच्या पप्पूला बोललं तरच झोमतं तुम्हाला? डबल स्टँडर्ड आहे. हे गांधीवादी आहेत, हे काँग्रेसी आहेत. ही congress आहे ना भंपक आहे, भंपक आहे लिटरली. कारण तेव्हाच स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्याच मोहनदास करमचंद गांधी यांचं वाक्य होतं, स्वातंत्र्य मिळवणं हे काँग्रेसचं ध्येय होतं, स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आता congress विसर्जित करा. केली का? ज्यांना तुम्ही बाप म्हणता, राष्ट्रपिता म्हणता, तो तुमचा बापच बोलला होता ना, congress विसर्जित करा. तुम्ही तुमच्या बापाचं नाही ऐकत हो, तुम्ही कोणाचं ऐकणार आहात? तुम्ही तुमच्या बापाचे नाही, तुम्ही जनतेचे काय होणार आहात?
असं बोलल्यावर तर मग किती झोंबेल. खरं तर हे जे कोणी काँग्रेसी आहेत ना, हे डिंग्या मारत हिंडतात, एकदा यांनी बसावंच समोर डिबेटला चर्चेसाठी, खरंच बसावं. मग अठराशे त्र्याण्णव पासून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा इतिहास ऐकून यांना मी काय काय घडले आणि कसं कसं घडले. अरे काँग्रेसची स्थापना कोणी केली हे सुद्धा या सपकाळला माहीत नसणार आहे. हे तर उगा आता स्वतःचं पद आणि खुर्ची टिकवून ठेवायची म्हणून देवेंद्र फडणवीसांना शिव्याशाप देत आहेत. चालले काँग्रेसींना गांधींची प्रतिमा द्यायला, त्यांच्या पंक्तीत बसवायला. आणि devendra fadanvis कोण तर म्हणे नाथुराम गोडसे. मी तर म्हणतो अजून दोन तीन गोडसे पैदा होणं गरजेचं झालेलं आहे, खरंच गरजेचं झालेलं आहे. याच्या पलीकडे जाऊन एक बोलतो आता, बघा सहमत असाल कमेंटमध्ये जय शिवराय जय श्रीराम नक्की द्या. या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक गोपाल पाठाजी निर्माण होणं काळाची गरज झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात एक गोपाल पाठा पाहिजे, तर हे काँग्रेसी वटणीवर येते. विचार पटला असेल मित्रांनो, जय शिवराय. या दाखवून द्यायचं होतं की हे किती भंपक लोक आहेत, यांना स्वतःलाच इतिहास माहीत नाही हो, हे काय जगाला अक्कल पाळणार आहे. rahul gandhi ला तरी या सगळ्या गोष्टी माहीत असतील का? ते तर सतत नशेत असतं. सोनिया गांधींचं बिघडलेलं कार्ट कार्टच ना, कारण ह्यांच्या लेखी तर ते युवराज अजूनही पंचावन्न वर्षाचं म्हातारं झालंय तरी त्याला युवा म्हणतात. हरकत नाही, असो म्हणा, आमच्या काय चाललंय आमचं, काही म्हणा, बाळ म्हणा करा बाबा, मांडीवर घेऊन बसा, अंदाज ईद जा त्याच्यासाठी, आम्हाला काय करायचंय. उलट आमचं तर म्हणणं आहे की जास्तीत जास्त राहिल्या करा त्या माणसाच्या, दिवसाला किमान दहा दहा वेळा त्याला कुठेतरी भाषणाला पाठवा, तेवढाच फायदा होतो भारतीय जनता पक्षाचा. तो स्टार प्रचारक आहे सध्या भारतीय जनता पक्षाचा. आता ज्यांचा नेताच असा मूर्ख असेल त्यांच्या या असल्या प्रदेशाध्यक्षांकडून काय अपेक्षा करायची हो. त्यामुळे devendra fadanvis बोलले ते योग्य. कोण हर्षवर्धन सपकाळ यांच्या जिल्ह्यात तरी यांना कोणी ओळखत असेल का? क च रा.
दाखवून द्यायचं होतं ही कशी भंपक आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा कळकळीचं आवाहन, कळकळीची विनंती, marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे आपल्या बळीराजाचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे, जी प्रचंड हानी झालेली आहे, ती भरून निघण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, खरंच खूप वेळ लागणार आहे. घर पडलंय, घरातलं सामान वाहून गेले, शेतात चिखल झालाय, पिकं गेलेली आहेत, लेकरांचे वह्या पुस्तकं दप्तरं गेलेली आहेत, गरजेचं दैनंदिन सामान गेलेलं आहे, झोपण्याची हाल आहेत, खायचे प्यायचे वांदे, प्रचंड भीषण अवस्था आहे. अनेक जण आपापल्या परीने जमेल तशी मदत करत आहे. आपला परिवार स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार सुद्धा मदतीसाठी पुढे आलेला आहे. आम्ही वेळोवेळी आवाहन करत आहोत, आपल्याला या बळीराजाची आणि त्याच्या लेकरांची दिवाळी गोड करायची आहे. वेळ कमी आहे, दिवस कमी आहे मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला सगळं सामान खरेदी करून त्या लोकांपर्यंत पोहोचवायचं. जितक्यांपर्यंत पोहोचतायत तितक्यांपर्यंत पोहोचू शकत्या. दिवाळी संपेपर्यंत पोहोचू, पार पाडवा पाडव्याच्या संध्याकाळपर्यंत पोहोचू आपण, काय प्रॉब्लेम नाहीये. त्यांचं तोंड गोड झालंच पाहिजे यावेळेस, निश्चयच केलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार जो सन्मान निधी, सहकार्य निधी, समाधान निधी तुम्हाला पाठवावा असा वाटतोय तो दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर निश्चित पाठवा. ज्यांना जी पे फोन पे जड जात असेल करायला त्यांच्यासाठी स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचं अधिकृत बँक अकाउंट जे आहे त्या बँक अकाउंटचे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करा आणि डायरेक्ट बँक ट्रान्सफर करा, काही हरकत नाही. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर मात्र त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर आणि तुमचं शहर त्यात मेन्शन करून व्हॉट्सअपवर टाका. तुमची डिजिटल पावती तुमच्यापर्यंत पोहोचते, त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे मेंटेन होतो आणि भविष्यामध्ये तुम्हाला त्या नंबरवर थेट संपर्क केला जाईल. आज त्यांना गरज आहे ना, आज त्यांच्या पाठीशी उभे राहूया. उद्या कदाचित आपल्या परिवारापैकी कोणाला अडी अडचण आली त्याच्या पाठीशी पण उभे राहूया. यासाठी आपण हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार चालवत आहोत. इथे कोणी मोठा नाही आहे, कोणी छोटा नाही, आपण सगळेजण एक आहोत मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून पुढे या आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, एवढीच विनंती, कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रिया प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा लवकरात लवकर कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय.
जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.